संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये होत असलेल्या आंदोलनामध्ये नाशिक जिल्ह्याच्या वतीने देखील सहभाग घेऊन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना लक्षवेधी आंदोलनानंतर निवेदन देण्यात आले. शेतकरी कर्जमाफी, ऊस, कांदा, कापूस व दूध दर, मराठा व धनगर आरक्षण, त्याचबरोबर निवडणूक बॅलेट पेपरवर घेणं, अतिवृष्टी झाल्याने ओला दुष्काळ जाहीर करत शेतकऱ्यांच्या समर्थनार्थ हेक्टरी पन्नास हजार नुकसान भरपाई तत्काळ जाहीर करून द्यावी आदी ज्वलंत विषयांबाबत तत्काळ निर्णय घेण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीदरम्यान आपण शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन जनतेला दिलं होतं. ऊस, कांदा व इतर शेतमाल तसेच दुधाच्या दरात वाढ व मराठा, धनगर व इतर जात समूहाचं आरक्षण आदी प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याचं जनतेला आश्वासित केलं होतं. आपण सत्तेवर आलात व मुख्यमंत्री झालात, मात्र या गंभीर विषयांबाबत आपण चालढकल करत आहात का, असा प्रश्नही उपस्थित करण्यात आलाय. संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी अत्यंत कठीण परिस्थितीत असून कर्जबाजारी झालाय. महाराष्ट्रात दर दिवशी सरासरी तीन शेतकरी कर्जाच्या विळख्याने आत्महत्या करीत आहेत. आपण निवडणुकीत प्रत्येक कारखान्याचा वजन काटा पारदर्शक असावा याबाबत कायदा करावा. दुधाला तसेच दूध उत्पादनाच्या खर्चावर आधारित दर दिला जात नसून यामागे षडयंत्र असून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात भेसळीचं दूध अल्प दरात तयार करून विकलं जात आहे. प्रत्यक्षात दूध उत्पादकांना कमी दर देऊन दूध उत्पादन वाढणार नाही याची काळजी या षडयंत्राद्वारे भेसळखोर घेत असल्याचा आरोपही या निवेदनात करण्यात आलाय. यासाठी कर्तव्यदक्ष यंत्रणेमार्फत या भेसळखोरांवर कारवाई करावी. दूध भेसळीबाबत कठोर पावले उचलावीत. भेसळ बंद करून दुधाला सत्तर रुपये दर जाहीर करावा. राज्यात अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. ओला दुष्काळ जाहीर करून पंचनाम्याचे नाटक न करता शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपये प्रमाणे नुकसान भरपाई द्यावी. कांदा, सोयाबीन, कापूस व इतर शेतमालाबाबत तत्काळ उत्पादन खर्चाचा विचार करून हमीभाव जाहीर करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. येणाऱ्या काळात महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. या पार्श्वभूमीवर निवडणुका बॅलेट पेपरवरच घेण्यात याव्यात. निवडणूक आयोगाने व्हीव्हीपॅट लावणार नसल्याचे जाहीर केले असून सध्या देशभर ईव्हीएमबाबत संशयाचं वातावरण असल्याने बॅलेट पेपरवरच या निवडणुका घेऊन सरकारने पारदर्शक कारभार स्पष्ट करावा, असंही या निवेदनात नमूद करण्यात आलंय. यावेळी संभाजी ब्रिगेडने सरकारचं लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्रभर लक्षवेध आंदोलन करत आपल्या विविध मागण्या निवेदनात सादर केल्या.
यावेळी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल वाघ यांच्या अध्यक्षतेखाली नाना बच्छाव, नितीन रोटे पाटील, हिरामण वाघ, विक्रम गायधनी, महिला अध्यक्ष प्रज्ञा ठुपके, नितीन काळे, राम खुर्दळ, प्रेम भालेराव, लकी बावस्कर, राकेश जगताप, मंदार धिवरे, निलेश गायकवाड, महेंद्र बेहरे, अमोल जाधव, शंकर वाघमारे, गणेश सहाणे, वैभव पवार, संजय पांगारे, सागर चौधरी, संतोष बोके, भीमराव शिंदे, माधव नाठे, सुनीता साळवे, मीनाक्षी राठोड, दीपा गुरखा, ज्योती राऊत, गौरी शिंदे आदी उपस्थित होत्या. Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.